Hello students, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आज या ठिकाणी बघा, आमच्या शाळेमध्ये मंत्रिमंडळ निवडायचं आहे. मंत्रिमंडळ निवडण्यासाठी या ठिकाणी बघा, आमच्या शाळेतील चार उमेदवार या मंत्रिमंडळासाठी तयार आहेत. कोण आहेत ते चार जण? त्यांनी समोर यायचंय. बघा, याच्यासाठी आहे अनुश्री, दीपक, यशराज आणि दीपक. तुम्ही खाली जागेवर जाऊन बसू शकता. बघा, आपलं हे जे मतदान आहे ते लोकशाही पद्धतीनं होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी चीट दिलेल्या आहेत, चिठ्ठ्या दिलेल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यानं आपल्याला ज्या विद्यार्थ्याला निवडून द्यायचे त्या विद्यार्थ्याचं नाव त्या चिटवर टाकायचे आणि ती चीट आपल्याला या ठिकाणी या बॉक्समध्ये आणून टाकायची आहे. आता काय करायचे, प्रत्येकाने उभारलेल्या चार उमेदवारापैकी तुम्हाला ज्याला निवडून द्यायचे त्या विद्यार्थ्याचं नाव त्या चिटवर टाकून घ्यायचे आणि ती चिठ्ठी त्या बॉक्समध्ये टाकायची आहे. चला, हा, नावं लिहा आणि नाव लिहून झाल्यानंतर ती चिठ्ठी एकेकानी काय करायची आहे, बॉक्समध्ये आणून टाकायची आहे. हा, नाव लिहा आणि बॉक्समध्ये आणून ठेवा. बघा, आता या ठिकाणी सगळ्यांनी मतदान करून झालेलं आहे. बघूया आपण, मतमोजणी करूया. करा सुरुवात.
दीपक पाचवी, दीपक चौथी, यशराज चौथी, दीपक पाचवी, यशराज, अनुश्री पाचवी, अनुश्री, यशराज, यशराज.
Very good.
Yashraj.
Deepak.
Very good. बघा, या ठिकाणी यशराजला मिळालेले आहेत 5 मतं, दीपक चौथीच्याला मिळालेला आहे 1 मत, दीपक पाचवीचा मिळालेले आहे 3 मत आणि अनुश्री हिला मिळालेले आहेत 2 मत. म्हणजे आपल्या या शाळेचा मुख्यमंत्री कोण असणार आहे? यशराज. आणि उपमुख्यमंत्री कोण असणार आहे? दीपक. मग काय करूया आपण सर्वांनी त्याला पुष्पगुच्छ देऊन दोघांचं पण स्वागत करूया. Clap clap.